मित्रांनो, आपण यात्रेमध्ये आलेलो आहे आता. चला, सर्वांनी यात्रा पाहू आपण. आकृपात ब्लॉग करा, खूप मजा येणार आहे. कसा वाटला ब्लॉग लाईक कमेंट करून जरूर सांगा.
असे मित्रांनो अंदर छोटे छोटेसे दुकान खूप सारे आहे. पहा मित्रांनो, या मूर्त्या पहा किती छान मूर्त्या आहे आणि कडे आणि शिवलिंग वगैरे पण खूप छान छान आहे इथं. खूप दूर दूरून लोक येतात मित्रांनो. हे आहे आर्वी तहसीलमध्ये आणि जिल्हा पडतात वर्धा. हे विदर् विदर्भामध्ये आहे. पहा मित्रांनो, लहान लेकराचे खूप खिलोणे आहे इथं, छोटे खिलोणे खूप सारे आहे. आणि हे होळीच्या वेळेस राहतात मित्रांनो यात्रा. आमच्या इथं गड म्हणतात आणि हे यात्रा येतात होळीच्या दिवशी लेकरांसाठी स्पेशल. आणि खूप सारी गर्दी आहे यंदा. पहा मित्रांनो, खूप सारे दुकान आलेले आहे, गर्दी पण खूप सारी आहे, खूपच गर्दी आहे. आणि आता संध्याकाळचे आठ वाजलेले आहे. पाटं वगैरे पण आणलेले आहे इथे विकायला. पाटं पण आहे, दोन दोनशे तीन तीनशे रुपयाचे पाटा आहे. आणि हे पहा मित्रांनो, गुलाबाचे फुलं पण आहे इथं, कुंड्या छोट्या छोट्या, हे पण साठ साठ सत्तर सत्तर रुपयाचे कुंड्या वगैरे आहे. आणि छोट्या लेकरांसाठी हे पहा कुत्रे वगैरे सब आहे. आणि खिलोणे तर खूप सारेच आहे इथे मित्रांनो. पन्नास रुपयापासून प्रत्येक आयटम आहे मित्रांनो इथं. आणि लाइटिंग पण आहे, हे पण पन्नास रुपयाचीच आहे. पन्नास रुपयापासून प्रत्येक आयटम सुरू झालेला आहे इथं. आणि पाय बांगड्या आणि खूप छोटे छोटे इथं राहतात. आणि फुटबॉल वगैरे पण आहे. छोटे खिलोणे तर खूप सारेच आहे मित्रांनो. खूप सारे दुकान आलेले आहे इथं. आखरोबा सर्वांनी ब्लॉगवर राहा. ब्लॉग जर आवडला तर लाईक कमेंट करून जरूर सांगा. आणि जे कोणी आर्वीतून असन त्यांना कमेंट करून जरूर सांगा मला कसा वाटला ब्लॉग. आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. हे परीबाई आहे आणि परीची मम्मी पण आहे. हे आता इथे घेणार आहे खिलोणे, छोटे छोटे खिलोणे घेत आहेत. परीबाई आता बॉल घेणार आहे इथं, तर काय माहिती आता काय करतात तर. ते बॉल पाहून आली, छोटे छोटे बावले वगैरे पण आहे. परीबाई बॉल नाही म्हणतात, बॉल आणि हे घेऊन दिलं तर त्यांना नाही म्हणाले. आता बा मित्रांनो, आता आपण दुसऱ्या दुकानावर जाणार आहे आणि सर्वांनी आखरी तर ब्लॉगवर बनवून राहा, खूप सारी मजा येणार आहे. पहा मित्रांनो, आता हे छोटे बॉल पाहून आलो आपण, पन्नास रुपये म्हणता याचे पण बॉलचे. आता आपण पुढं आलेलो आहे हे फुगेवाला, आणि फुगेवाल्यासाठी म्हणतात परी पप्पा फुगे घेऊन द्या म्हणतात. आता फुगे बातच खतम होऊन जातात हे आणि परीबाई तोडून टाकतात. आता बावल्यासाठी आले आहे परीबाई, आता काय माहिती आता अजून बावले घेतात का नाही घेतात तर. आणि बावले खूप सारे खिलोणे जमा केले आहे परीबाईने हातामध्ये आणि बावली वगैरे पाहत आहे परीची मम्मी आणि परी आहे. आता हे मम्मी इथे खिलोणे पाहत आहे. या परीबाईने हात लावला गाडीला, गाड्या खूप साऱ्या जमा करून घेतल्या, हातामध्ये पण गाड्या आहे आणि इथेही गाड्या आहे. यात्रा आहे, गर्दी पहा मित्रांनो, किती सारी गर्दी आहे तिकडे बाजूला.
आणि छोट्या छोट्या गाड्या पण आहे. या गाड्या सत्तर रुपयाची एक गाडी आहे मित्रांनो. गाडी सत्तर रुपयापासून आहे. सत्तर रुपयापासून दोनशे अडीचशे पावतर गाड्या आहे वरतं रिमोटला. हे साध्यावाल्या गाड्या आहे. सत्तर, चाळीस, पन्नास असे रेट आहे या गाड्याचे सर्वच. खूप असं आहे. आणि इथं परिवार म्हणता आता गाडी घेता बहुतेक छोटीवाली गाडी घेतात. तर आम्ही पण आता घेऊन घेतली गाडी परिवारासाठी पन्नास रुपयाची घेतली. नाहीच म्हणे साठ रुपये म्हणे. आणि छोटे फुगे वगैरे आहे इथं. हे दिलचा पण फुगा आहे. चला आता परिबाई पुढे चालली, परीची मम्मी पुढे आहे. आकृपा सर्वांनी ब्लॉकवर राहा. गर्दी खूप आहे मित्रांनो, पाय ठेवायला पण जागा नाही आहे. आणि मेन मार्केटच्या अंदरच आहे ना, त्याच्यानं गाड्या वगैरे पण आहे, तर ट्रॅफिक खूप जाम राहतात. आणि गर्दी खूप आहे यावेळेस. दरवर्षी यात्रा राहतात आमच्या इथं, होळीच्या दुसऱ्या दिवशी यात्रा राहतात ते. आणि हे पहा मित्रांनो, छोटे चमचे वगैरे आहे इथं खूप सारे ब- स्वस्त पण खूप मिळतात. यात्रेच्या दिवशी खूपच स्वस्त राहतात ते. या गर्दी पहा मित्रांनो, किती गर्दी आहे, खूप सारी गर्दी आहे. आणि कल्ला तर खूपच आहे इथं, साऊंड खूपच साऊंड आहे. किती सुंदर नजारा आहे संध्याकाळचा पहा मित्रांनो. तेच वातावरण तर भोंग चिलचिल आहे, जिकडे पाहिलं तिकडे कल्लाच कल्ला चालू आहे. आणि छोटे लेकरं तर खूप सारे आलेले आहे यात्रामध्ये, लेडीज वगैरे खूप सारे आहे, जेंट्स लेडीज खूप असे गर्दीचं एक डाव राहतात आमच्या इथं यात्रामध्ये. आणि हे बाबा बांगड्या वगैरे पण आहे. हे शंभर रुपयाची एक डब्बी आहे, एक कढई आहे. आता परीची मम्मी घेतात का काय माहिती, चालू आहे पाहणं. आणि हे मूर्ती वगैरे पण आहे इथं, सर्वच मूर्ती आहे मित्रांनो. प्रत्येक हर प्रकारच्या मूर्त्या, पण मूर्त्या महाग आहे थोड्याच, एकशे वीस, दीडशे रुपये, दोनशे रुपये अशी मूर्ती आहे. ना गर्दी पण मित्रांनो, मागं किती सारी गर्दी आहे, खूपच गर्दी आहे माझ्या मागं. हे भीड पहा मित्रांनो, किती भीड आहे, खूप भीड आहे इथं. बाजूला पहा खूप सारी भीड आहे, लोक खूप सारे लोक आलेले आहे, पण खूपच आहे. प- एकमेकांना जायच्या वेळेस रस्ता हे होतात, खूपच जाम होतात. आता मित्रांनो आपण बाहेर थांबलेलो आहे, आता थोडं बाजूनं थांबलेलो आहे, कारण की अंदर खूप सारी गर्दी आहे, त्यासाठी थोडा बाहेर थांबलेलो आहे. हे आता डॉगी आहे मित्रांनो, आपण दुसऱ्या दुकानावर आलेलो आहे डॉगीच्या. इथं अस्सी रुपये म्हणतात.
आणि सर्व डबल डबल दुकान आहे मित्रांनो. दहा रुपयाचा हर दुकानामध्ये फरक आहे. आता इथं पहा, इथं दुसऱ्या पण दुकानावर आलो, इथं पण दहा वीस रुपये फरक आहे.
माझा ब्लॉग पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मित्रांनो सर्वांचं. चला मित्रांनो, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी. Bye bye.